नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट आकाश कापुरे. कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नेहमी आपण वेगवेगळ्या विषयासंदर्भात आपल्या चॅनलमार्फत माहिती देत असतो. त्याचाच भाग म्हणून आज आपण नवीन विषयावर माहिती घेणार आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला माहिती देण्यासाठी ॲडव्होकेट विशाल गावडे साहेब आहेत, त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. तर आजचा आपला विषय आहे वडिलार्जित जमिनीचे वाटप करताना एकत्र कुटुंब असताना बांधलेली घरे किंवा बोरवेल तसेच विहीर याचे वाटप कसे करतात, या संदर्भात आपल्याला विशाल गावडे साहेब माहिती देतील.
तर नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आणि आपण जसं कापुरे साहेबांनी आपल्याला विचारलंय की वडिलोपार्जित जमिनीचं वाटप करतोय, आपण वाटप करतोय आणि वडिलोपार्जित जमिनी सोबतच वडिलोपार्जित जमिनीत काही बांधलेली घरं असतील किंवा पाडलेले बोरवेल्स असतील तर त्याच्या वाटपाबाबत काय, तर हा आपला आज विषय आहे. आणि तर वडिलोपार्जित जमीन आहे, वडिलोपार्जित जमीन आहे, वडिलोपार्जित जमिनीत जर घरं बांधली ती, पण ही घरं बांधली कशी ही महत्वाचा विषय आहे. आणि वडिलोपार्जित जमिनीत जर आपण घरं बांधलेली असतील तर ती घरं देखील ही हिंदू एकत्र कुटुंबाच्या मिळकतीच्या उत्पन्नातूनच ही घरं बांधलेली असतात. अथवा शेतामध्ये जे पाडलेले बोर असतात ते बोर देखील ह्या एकत्र कुटुंबाच्या मिळकतीतूनच पाडलेले असतात. त्यामुळे त्या शेतीमध्ये बांधलेली किंवा गावामध्ये असू द्या जी बांधलेली घरं आहेत ही हिंदू एकत्र कुटुंबाच्या मिळकतीच्या उत्पन्नातून बांधलेली घरं आहेत. त्यामुळे त्या घरामध्ये अथवा त्या बोरवेलमध्ये जे काही इतर सहहिस्सेदार आहेत, म्हणजे वडिलोपार्जित जमिनीमध्ये जे काही त्यांचे खाली वारसदार आहेत, आई, मुलं, मुली, जे कोण वारसदार आहेत त्या सर्वांना त्या जमिनीप्रमाणे या घरामध्ये देखील समानच हिस्सा मिळणार. म्हणजे बोरवेलमध्ये देखील तसं सेम असणार आहे की बाबा जेवढा हिस्सा जमिनीमध्ये मिळाला, एक तृतीयांश असो, एक द्वितीयांश असो किंवा एक चतुर्थांश असो, जे त्या हिंदू एकत्र कुटुंबाचा जो आणि त्या वारसांना प्रत्येकी जो काही हिस्सा येणार आहे तो हिस्सा देखील घरामध्ये राहणार आहे आणि बोरवेलमध्ये पण राहणार आहे.
सर, तर एखाद्या व्यक्तीचा एखाद्या घरामध्ये हिस्सा आहे आणि तर ते घर विकता येतं का, भाड्याने देता येतं का, किंवा त्या घराबद्दल काय करता येईल अशा वेळेस?
म्हणजे सगळ्यात महत्वाचं काय आहे की आपलं वाटप होणं गरजेचं आहे. आणि जर वाटप झालं असेल आणि ज्या सहहिस्सेदाराच्या नावावरती प्रॉपर्टी असेल तर ते आपसात संमतीने आपल्याला काही करता येईल, म्हणजे भाड्याने देता येईल किंवा विकता येईल किंवा त्याची एखादी ठराविक किंमत ठरवून सहहिस्सेदार ती प्रॉपर्टी किंवा तो जो त्याचा हिस्सा आहे, जो वाटपानं त्याला हिस्सा आला आहे तो हिस्सा तो विकत देखील घेऊ शकतो, त्यास काही अडचण नाही आहे.
सर्व हिस्सेदारांची सहमती असेल मग त्या घराचं, त्या जमिनीचं किंवा त्या बोर विहीर याचं वाटप कसं करता येईल आपल्याला?
तर सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की आपल्या ह्या वाटपामध्ये जर वाटपात आपण घरं मागत असेल आणि घराचं वाटप करायचं असेल तर आपल्याला कलम 85 महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम प्रमाणे वाटप करता येणार नाही. तर ते वाटप करण्यासाठी आपल्याला एक तर रजिस्टर वाटप करावं लागेल, अन्यथा कोर्टात दावा दाखल करून त्या दाव्यामध्ये आपल्याला वाटप करता येईल, कारण त्या वाटपामध्ये घरं सामील होत आहेत. जर घरं सामील होत असतील तर कलम 85 प्रमाणे आपल्याला हे वाटप करता येणार नाही. हे वाटप करण्यासाठी आपल्याला रजिस्टर वाटप अथवा कोर्ट या दोन गोष्टींचा पर्याय आहे. मित्रांनो, आम्ही नेहमी नेहमी आपणापर्यंत कायदेविषयक माहिती पोहोचवण्याचं काम करतो. तर आपण सर्वांनी अद्याप जर आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. त्याचबरोबर कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. मित्रांनो, धन्यवाद.